हॅलो मंडळी, तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक मोदक कसा बनवायचा. म्हणजे मोदकची फुल डिटेल रेसिपी नाही आहे, मी ते सगळ्या लिंक्स तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. मी आता फक्त तुम्हाला पारी कशी बनवायची ते सांगते. तुम्ही बघू शकता, आपण जसं फ्लॅट चपातीला बनवतो तसा गोळा अगदी फ्लॅट बनवायचा आहे आणि मग छोट्या छोट्या चिमट्या जशा व्हिडिओमध्ये दाखवल्या तशा करायच्या. वाटी वगैरे त्याची काहीही करायची नाही, नवीन नवीन शिकताना. आणि आपल्या सगळ्या पाती करून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये सारण भरायचंय आणि ज्या साईडला आपण त्या पातींचं तोंड केलेलं आहे त्या साईडला हाताला तूप लावून अलगदपणे त्या पाती जवळजवळ आणायच्या, जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलंय तसं. अशा प्रकारे आपला मोदक तयार होतो. पंधरा मिनिटं स्टीम करायचा आणि आपला मोदक रेडी आहे. या संकष्ट चतुर्दशीला तुम्ही हे मोदक नक्की करून पहा. नवनवीन शिकणाऱ्यांसाठी ही खूप चांगली आयडिया आहे, चांगली ट्रिक आहे, तुम्ही नक्की करून पहा. अगदी मोदक पातळ होतात, लेअर त्याचा पातळ होतो आणि खूप टेस्टी लागतात. तर सगळ्या लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही चेक करा आणि नक्की ह्या संकष्ट चतुर्दशीला मोदक बनवा. Thank you.